नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मांदेली फ्राय कशी करायची हे पाहणार आहोत. मांदेली हे नाव मी पहिल्यांदाच ऐकले आणि हे मासे मी पहिल्यांदाच ट्राय करते आणि तरी पण खूप छान झालेत. घरातल्या सगळ्या मेंबर्सना खूप आवडलेत. चला तर मग पाहूया आपण आता मांदेली कसे फ्राय करायचे हे. इथे सर्वात प्रथम मी यांचे सेपूट आणि तोंड काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एकदा परत धुवून घेते आणि मग याला आपण निथळून घ्यायचं आहे. पाणी याचं पूर्ण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात कोकम आगळ घालायचं आहे. आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे 1 चमचा. लाल तिखट घालायचं आहे 1 ते 1.5 चमचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा धने जिरे पावडर घालायचे आहे आणि अर्धा चमचा ते 1 चमचा गरम मसाला पावडर घालायची आहे. तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर तुम्ही लिंबूचा रस पण वापरू शकता, तो 1 चमचा घातला तरी चालेल. आणि हे सगळे मसाले माशांना छानपैकी असे चोळून घ्यायचे आहेत. माशांना एकजीव करून लावायचे आहेत आणि हे 15 ते 20 मिनटं आपण हे रेस्टला ठेवायचं आहे. आणि त्याच्यासाठी आपण आता मांदेली फ्राय करण्यासाठी इथे आपण आता रव्याचं कोटिंग बनवून घेऊया. इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा तिखट घालायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मांदेली आपली मॅरिनेट करण्यासाठी ठेवून अर्धा तास तरी झालेला आहे आणि आता आपण ही फ्राय करायला घेऊया. सगळ्यात अगोदर आपण सगळ्या माशांना रव्याचं कोटिंग लावून घ्यायचं आहे पहिल्यांदा. हे मासे लहान असल्यामुळे याला रव्याचं कोटिंग लावण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे अगोदर हे आपण काम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गॅसवरती तवा ठेवून त्याच्यामध्ये 1-2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर आपण हे मासे एक एक करून तव्यावरती सोडायचे आहेत. तेल इथे मी कमीच वापरते, गरज वाटली तर आपण नंतर घालूया तेल. इथे पहा, एक एक मासा असा ॲडजस्ट करून तव्यावरती सगळे जेवढे मावतील तेवढे मासे ठेवायचे आहेत. आणि एकदा मासे तव्यावरती ठेवून झाल्यानंतर गॅस कमी करायचा आहे. गॅस कमी केल्यानंतर आपण एक 10 मिनटं तरी एक बाजू मंद आचेवरती चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. माशांना थोडंसं तेल कमी वाटते, त्यामुळे मी इथे 1 चमचा परत तेल घातलेलं आहे, वरूनच सोडलेलं आहे ते. आता इथे माशांची एक बाजू चांगली खरपूस भाजलेली आहे आणि आता आपण हे सगळे एक एक मासे चांगले पलटून घेऊया आणि याच पद्धतीने दुसरी बाजू पण आपण भाजून घेऊया.
हे मासे आम्हाला कोकणातून पाठवलेले होते आणि इथे आम्हाला हा मासा कधी नाव ऐकलं पण नव्हतं आणि कधी बनवला पण नव्हता, पण तरीसुद्धा एकदम असा क्रिस्पी झालेला आहे. कुणीही अगदी पहिल्याच ट्रायमध्ये बनवू शकतं. मी मासे पलटत असताना तुमच्या लक्षात येत असेल की माशांना क्रिस्पीपणा किती आलेला आहे तो. आता हे मासे दोन्ही बाजूने चांगले फ्राय झालेले आहेत. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आज आमचं माशांचं जेवण तयार आहे. यातलीच थोडी मांदेली घेऊन मी रस्सा बनवलेला आहे आणि याच्याबरोबर तांदळाची भाकरी खूप छान लागते. तुम्हाला आमचा मांदेली फ्रायचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तुमचा वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.